सुप्रभात मित्रांनो, मी किरण भोसले. होय, मी कोकणी किरण. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप स्वागत आहे. आज मुंबईला निघतो आहे. पाच तारखेला मी गावी आलो होतो. आज चौदा तारीख. गणपती बाप्पा गावी गेले, आपली सुट्टी संपली, आता आपण मुंबईला निघतो आहे. आणि ट्रेनना एस टीना खूप गर्दी आहे, कारण काल परवाच माझा भाऊ गावी गेला, सॉरी मुंबईला गेला, तर खूप खूप गर्दी आहे. आपली गाडी असल्यामुळे आपल्याला काय त्या गर्दीचा काही प्रॉब्लेम नाही, पण ट्रॅफिक खूप असणार आहे. आणि गावी गावावरून मुंबईला जाताना खूप वेदना होतात, खूप त्रास होतो, कारण इथून गावावरून पाय अजिबात हलत नाही, खूप आठवणी येतात. आणि मुंबईवरून जर गावाला यायचं असेल तर आपण कधी पोचतोय कधी जातोय असं वाटतं. अजून आंघोळ नाही झाली आहे, फ्रेश होतो, आंघोळ होतो, नाश्ता करतो, बॅगा भरायच्या आहेत गाडीत आणि नंतर मग आपण निघू मुंबईला. मित्रांनो, मुंबईकडची सकाळ आणि गावातली सकाळ खूप फरक आहे, जमीन आसमानाचा फरक आहे. मुंबईला सात वाजले की आवाज एवढा असतो, किलबिल किलबिल लोकांचा, गाड्यांचा, ट्रेनचा. तर ही परत अनुभवायला आपण परत एक महिन्याने येऊच, कारण मी येत जा असतोच गावाला. मित्रांनो, हे आमच्या गावाचं श्रीकृष्णाचं मंदिर आणि हे हनुमानाचं मंदिर. तर आता मी चाललोय गाडी आणायला, कारण गाडी मी एस टी स्टँडच्या इथे लावतो, कारण तिकडे गाडी लावायला जागा आहे, पण इथे लावली ना तर प्रॉब्लेम होतो बाकीच्या गाड्यांना यायला. म्हणून गाडी तिथे लावतो, गाडी घराजवळ आणणार आणि मग बॅगा भरणार ते. हे ग्रामदेवतेचं मंदिर आमचं, जन्नी कालकाई. मित्रांनो, ही आपली एर्टिगा, मी तुम्हाला बोलत होतो ना आपली गाडी आहे हीच ती. चला मित्रांनो, घराच्या इथे घेऊन जाऊ गाड्या, घराच्या इथे घेऊन जाऊ गाडी आणि तिकडे बॅगा भरू. ओळखी चालेल वाटतं कोणतरी. बरं
गेले मग मग तू कुठे जाते आता?
नाही आहेत ना घरी, ते बॅगा भरायच्यात ना, गाडी घेऊन चालू तिकडे.
हो काय, आज निघाला मग?
आज निघतोय. तुम्ही कधी निघताय?
हम्म. माझी संध्याकाळची बा- गाडी आहे.
संध्याकाळी गाडी कुठली जाता?
हा, साडेआठची. हा, बोर खेड बॉम्बे सेंटर गाडी आहे.
हां हां
संध्या साडेपाचची गाडी आहे ना. तू चालतो गाडी?
हो.
आणि पप्पा पण.
पप्पा
हम्म. चा- मी म्हटलं तू नाही तर पप्पा चालवतो.
नाही येते आता, पप्पांचे मित्र होते. चल, बॅगा भरून झाल्या आहेत, आता फक्त निघायची तयारी करायची. चला नाही
रडू नका, गप्प बसा.
हे ट्रॅफिक कुठे आहे तो? मानगाव, मानगावला.
हम्म? मानगाव मानगाव का
हा
आणि काल काय मध्ये आपण गेलो.
अरे हवालदार मध्ये आधी आहेत म्हणून बरं आहे. एकदम फुल ट्रॅफिक जा ना, सगळ्याला उतर ना चिखलात आणि मार नसेल काढ हितपासून त्या टोकापर्यंत ते टाकून
खा तू खा.
कोकण ते टाकून
हे
हम्म ते काय युट्यूबला टाकणार आहे मी.
खाताना टाकतोय बाबा, माझ्या काय बापाची होती, मी भूक लागली खाई.
यो शपथ बाप, काय बोलतोयस काय?
अरे
हा
बेला शिवड्या आल्यापर्यंत आहे ट्रॉफिक नक्कीच.
हम्म गावी झालो पण ट्रॅफिक आहे.
आता हे इथं माग दाखवतं ते मागं पुढं पण आहे ना, आपल्या मागं पण असणार इथं आहे तर.
मित्रांनो, कोलाडला पोहोचलोय आणि इंदापूर मानगाव फुल जाम होता. आता कोलाडला जेवायला थांबलोय आणि कोलाडला आम्ही मुंबईला गेलो, गावाला आलो तर इथेच जेवतो, हॉटेल प्रभाकर. इथे टेस्ट क्वांटिटी एक नंबर असते. मग आम्ही गावाला जाऊया मुंबईला, इथेच थांबतो. आणि गाड्या पण भरपूर लागल्या तिथे. आपल्या नवरा माझा नवसाचा जो पहिला पार्ट होता त्याचा जो शूटिंग झालेली एस टी मधून ना, तो इकडेच सगळे ऍक्टर उतरलेले, आतमध्ये त्यांनी फोटो लावलेत. तुम्हाला फोटो दाखवतो मी निघताना. चला, जेवण झालंय, जरा मन तृप्त झालं, भरपूर भूक लागलेली. सकाळी काय खाल्लं नव्हतं एवढं, थोडंफार खाल्लेलं, पण भूक भरपूर लागलेली आणि मलाच नाही सगळ्यांनाच लागलेली. ते ट्रॅफिकमध्ये पण खूप थांबल्यामुळे भरपूर वैतागलेले सगळे. मी इथे येऊन जरा फ्रेश झालो.
मुंबईला पुढच्या प्रवासात आपण चालू करतोय आणि पुढे देवाची कृपा, पुढे ट्रॅफिक नको. तरी पण खूप वैताग आला. मुंबई साईडला तर खूप ट्रॅफिक असणार, नवी मुंबई साईडला, कारण तुर्भे साईडला खूप ट्रॅफिक असतं. चला मग पुढचा प्रवास आपण चालू करू. नमस्कार मंडळी, भांडुपला पोहोचलोय. गाडी पार्किंग करायला आलोय, कारण मी गाडी घराची तर लावू शकत नाही, कारण आहे जागा नाही असं नाही, पण सीन असा आहे तिकडे गाडी लावली तर कोण क्रॅश मारू शकतो किंवा गाडी बाजूबाजूने गेली तर क्रॅश लागू शकते. त्यामुळे आम्ही बी एम सी पार्किंगमध्ये लावतो. काय महिन्याचे काय पैसे असेल ते भरतो आणि बी एम सी पार्किंगमध्ये लावतो, सेफ राहते गाडी. आणि सकाळी दहा वाजता गावावरून निघालेलो, आता वाजलेच सात संध्याकाळचे, नऊ तास लागले. नऊ तासचा प्रवास झाला आणि बॅग वगैरे उतरवले घरी, आई भाऊ आणि काकाकीला सोडलं. पप्पाने मी पार्किंगला गाडी लावायला आलो आणि खूप दमलो आहे. घरी जाऊन थोडा आराम करणं आणि उद्यापासून परत आपले कामधंद्याला सुरुवात. खूप मिस करतो आहे गावाला, गावातल्या भावांना. आणि मी व्लॉग इथेच संपवतो आहे आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाकी बाय, thank you.